मालकाकडनं ड्रायव्हरसाठी पाचशे इनाम आलेलं आहे आणि समालोचन करताना पाचशे इनाम आलेलं. आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक
सुटला गड क्रमांक या मैदानातील सव्वीस आणि सव्वीस मध्ये परत एकदा लढत चालवली. एकूण गाड्या अकरा आणि अकरा मधल्या पळतात किती गाड्या, लक्ष द्या. शेवटच्या क्षणापर्यंत आदत बरोबर बैला, बैला बरोबर आदत आणि ड्रायव्हरांचा सगळ्यांचाच कस पणाला. आड्याल सोन्यावर अभयच्या वाडीचा आणि पड्याल लढत दिली आणि शेवटच्या क्षणाला विजय प्राप्त केला. घरचा साज पळाला आणि गड क्रमांक सव्वीस चा निकाल, सव्वीस चा निकाल. तास क्रमांक दोन मधून पळगाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम वडील ओगलेवाडी कराड या गाडीचा एक नंबर आला. पावती क्रमांक सहाशे सत्तेचाळीस. विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन. सुंदर असे गाडी पाले संग्राम उदय पाटील ओगलेवाडी कराडकरांचा घरचा साथ सतपाल आणि तेजाबाय. सुंदर असे गाडी पावली सोन्यावर अभयच्या वाडीकरांनी गाडी सेमीला पात्र.
या ठिकाणी मगाशी सुंदर गाडी पळाली चोवीस मध्ये विजय जाधव.